स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सप्तशती पाठ कसे करावेत. श्री मार्कंडेय ऋषींनी लिहिलेले श्री दुर्गा सप्तशती पाठात 700 श्लोक आहेत. नवरात्रात सप्तशती पठणाचे विशेष महत्त्व आहे. सप्तशतीच्या मंत्रातील एक एक अक्षर म्हणजे अग्निसमान आहे. मार्कंडेय पुराणात देवी असे म्हणते की जो मनुष्य माझे महात्म्य श्रवण करेल त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरण करेन. दुःस्वप्न, उग्र अशा ग्रहपीडा प्राप्त असता सप्तशती पाठ केल्याने त्या दूर होतात, असे 9 देवी महात्म्य सांगते. आता बघूयात की श्री दुर्गा सप्तशती पाठ अध्याय केव्हा आणि किती वाचावेत. तर दुर्गा सप्तशती पाठ पहिल्या दिवशी अध्याय पहिला वाचावा, तसेच दुसऱ्या दिवशी अध्याय दुसरा आणि तिसरा वाचावा, तिसऱ्या दिवशी अध्याय चौथा आणि चौथ्या दिवशी अध्याय पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा वाचावा, तसेच पाचव्या दिवशी अध्याय नववा आणि दहावा वाचावा, सहाव्या दिवशी अध्याय 11वा वाचावा, तसेच सातव्या दिवशी अध्याय 12वा आणि 13वा ह्या क्रमाने त्या त्या दिवशी हे अध्याय वाचून घ्यावेत. आता आपण बघणार आहोत की श्री दुर्गा सप्तशती पाठ करण्याचा विधी कसा आहे. तर स्नानादी कर्म करून पूर्वेला मुख करून बसावे. बसायला कोणतेही आसन घ्यावे. आधी आपल्याला आचमन करायचे आहेत, त्यानंतर संकल्प करून घ्यावा. हे फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी करायचे आहेत, रोज करायचे नाही. त्यानंतर श्री गणेशाचे मनोमन आवाहन करावे किंवा एखादे स्तोत्र म्हणावे. नंतर शापोद्धार मंत्र म्हणावा. काही जण शापोद्धारासाठी ओम ह्रीं क्लीं श्रीं क्राम क्रीम चंडिके देवी शापनाशानुग्रहं कुरु स्वाहा ह्या मंत्राचा 7 वेळा जप करतात किंवा रुद्रयामलतंत्रात विशेष शापोद्धारासाठी विधी दिलेला आहे. ह्यास पाठ सुरू होण्यापूर्वीच म्हणावा, नंतर म्हणू नये. नंतर उत्कीलनासाठी ओम श्रीं क्लीं ह्रीं सप्तशती चंडिके उत्कीलनन कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा 21 वेळा आधी आणि पाठ झाल्यावर 21 वेळा पुन्हा म्हणावे. सर्वात शेवटी करून उठावे. ज्यांना न्यास वाचण्यास जमत नसेल किंवा असेल त्यांनी ते वाचून घ्यावे किंवा जमत नसेल तर आधी देवी कवच आणि अर्गला स्तोत्र, नंतर 108 वेळा नवार्ण मंत्र म्हणून रोजच्या त्या दिवशीच्या पाठांना सुरुवात करावी आणि पाठ संपल्यानंतर पुन्हा उत्कीलन मंत्र 21 वेळा म्हणून उठावे. शेवटच्या दिवशी रोजच्या नैवेद्य दाखवून हवन करून घ्यावा.
तर हा होता संपूर्ण सप्तशती करण्याचा विधी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.